तर साहेब उशीर झाला त्याबद्दल आपल्या सर्वांची मी दिलगिरी व्यक्त करतो काही लोकांना असं वाटलं की संतोष चौधरी चार भाव घेऊन गेले परंतु चार भाव साहेब जे घेऊन आलो आहे ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार यांच्या नावाने होणार आहे त्याच्यामध्ये बाकीच्या विषयाचा जे काही लोक विचार करत होते किंवा विचार करत असतील त्यांनी जीवनात असा कोणताही विचार करू नये की संतोष चौधरी पवार साहेबांच्या शब्दाच्या बाहेर कधीही जाणार नाही आणि आपण सर्वांनी पाहिलं की आपण मोठी लहानशे आहे राजकारणामध्ये साहेबांच्या मार्गदर्शनाखाली झालो आहे अशा परिस्थितीमध्ये साहेबांना लोक सोडून गेले सुद्धा खूप लोकांनी दगा केला करू द्या परंतु साहेब मी आपल्याला खात्रीने सांगतो की आज पहिली सभा आहे अजून आपल्याला आम्हाला किमान दोन सभा आपल्याला द्याव्या लागतील आणि एक दोन सभा आम्हाला संध्याकाळच्या द्या अशी आमची विनंती आहे कारण भरपूर काही दिवसाचा बॅबलॉग बाकी आहे भरपूर सर सोकायचा आहे आणि प्रेमाने ठोकू कारण मला आठवते हो की एक वेळेस मी आलो होतो साहेब या बाजारपट्ट्याच्या सभेमध्ये बोरासाठी आलो होतो आणि शेवटच्या दिवसाची सभा होती त्या एका सभेमध्ये आपण बोराला नगराध्यक्ष म्हटलो तर आपल्याला माहिती आहे मी खात्रीने सांगतो साहेब उसावर तालुका असो जामनेताईनगर मतदारसंघ असो असो हे सर्व जे मतदारसंघ असतील ते श्रीराम पाटलाच्या खांद्याला खांदा लावून आम्ही त्या ठिकाणी प्रत्येक मतदारसंघात जाऊन जीवाचं राहण करू रात्र दिवस एक करो आणि तेरा तारखेपर्यंत संध्याकाळपर्यंत आम्ही झोपणार नाही एवढी खात्री आपल्याला या ठिकाणी देतो आणि श्रीरामपटाला आम्ही विजय खेचून आणू एवढी सुद्धा खात्री आपल्याला या ठिकाणी देतो तर साहेब दोन विषय आहे महत्वाचे एक आपल्याला सोडून गेले आणि एक उद्धव साहेबांना सोडून गेले याना या का दे या जिल्ह्यातली नीत महाराष्ट्रातली जनता दळाची कवल्या खात्री आहे भरपूरशा ठिकाणी करंट बाहेरून दिसत आहे परंतु बेकार आहे खूप चोरात आहे ते त्या तेरा तारखेला समजेल फक्त माझे कार्यकर्त्यांना एक विनंती आहे की तेरा तारखेला या ठिकाणी भरपूरसे विषय होतील नेहमीप्रमाणे प्रमाणे दबाव आणण्याचे प्रयत्न होतील दादागिरी करण्याचा प्रयत्न होईल आणि त्या ठिकाणी जे मशीन आहे आहे त्या लक्ष काम तुमचं राहील की ती की बरोबर नाही चेक करणे बाकीच्या गोष्टी करणे आणि विविध गोष्टींकडे लक्ष ठेवून तुम्ही सर्व सर्वभूत जे कार्यकर्ते त्यांनी का जास्तीत जास्त लक्ष ठेवावे आणि दादागिरी जर कुठे होत असेल तर दादागिरीचं उत्तर दादागिरीने दिलं जाईल एवढी खात्री सुद्धा आपल्याला या ठिकाणी असो मग कोणीही असो कुठलाही असो मग जामनेर असो मुक्ताईनगर असो का अजून कोणी कुठला असो त्याची चिंता आम्ही करणार नाही साहेब आणि आपल्याला माहिती असेल की जनतेसाठी लोकांसाठी आम्ही विविध केस टाकावर आहे त्याच्याकरता आम्ही बाकीच्या गोष्टीची चिंता करत ते ती घाबरणार आहे परंतु यावेळेस मला माहिती आहे की महाराष्ट्राला पवार साहेबांचा आणि उद्धव साहेबांचा बदला घ्यायचा आणि तो बदला या तेरा तारखेला सर्व आपण घेतल्याशिवाय राहणार एवढीच नी, खात्री आपल्याला या ठिकाणी भरपूर काही साहेब पण उशीर झाला आणि आम्हाला आपले विचार ऐकायचे आहे हे एवढच खात्री सांगेल आपल्याला की आम्ही कोणत्याही गोष्टीमध्ये कमी पडणार नाही मेहनतीमध्ये कमी पडणार नाही श्रीराम पटनाला माझी विनंती आहे की आपण प्रत्येक ठिकाणचं प्लॅनिंग फक्त व्यवस्थित करा तुम्हाला काही अडचण आली तर हक्काने सांगा आम्ही जे ज्याचं काम करतो आणि साहेबांनी सांगितल्यानंतर ज्याच्याकडे बोट टाकवलं साहेबांनी आम्ही ते पाहत नाही या ठिकाणी देतो आपल्याला सर्वांना विनंती करतो की आपण आजपासून जोमाने कामाला लागायचं आहे आणि पवार साहेबांचे आशीर्वाद घेऊन आपल्याला पवार साहेबांना दाखवून द्यायचं आहे जशी आपली जळगावची सुद्धा लोकसभा आपली येणार आहे तशी रावेरची लोकसभा सुद्धा प्रचंड मताने आली पाहिजे हे माझी विनंती आपल्याला कारण समोरच्या खासदाराने दहा वर्षात काहीही केलेलं नाही ओनली बाकडे आणि हायमास ज्याच्यात साहेब सत्तर टक्के नफा आहे तेच का बाकी नो चिंता माझी आपल्याला विनंती आहे बाकीचं बोलू आपण Press the bell icon on the YouTube app and never miss another update.